मंडळी, केंद्र सरकार व राज्य सरकार हे खाजगी कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी व कामगारांसाठी विविध सामाजिक व कल्याणकारी योजना या विविध कायद्यांमधून राबवत असतात. परंतु पुष्कळ कर्मचारी व कामगारांना या योजनांबद्दल माहिती नसते, म्हणून ते या योजनेपासून वंचित राहतात. नमस्कार मंडळी, मी निलेश पुंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. मंडळी, आज आपण पाहणार आहोत कामगारांच्या व कर्मचाऱ्यांच्या लाभाची असणाऱ्या एका योजनेबद्दल माहिती, आणि ती म्हणजे महाराष्ट्र कामगार सामाजिक निधी ॲक्ट नाईन्टीन फिफ्टी थ्री म्हणजेच महाराष्ट्र लेबर वेल्फेअर फंडबद्दल संपूर्ण व सविस्तर माहिती. माहिती जशी की महाराष्ट्र लेबर वेल्फेअर फंड म्हणजे काय? नंबर दोन, महाराष्ट्र लेबर वेल्फेअर फंडमध्ये जॉईन होण्यासाठी कोणत्या अटी व पात्रता आवश्यक आहेत? नंबर तीन, वेल्फेअर फंडाचे नियम काय आहेत? नंबर चार, या वेल्फेअर फंडामध्ये कशा प्रकारे कॉन्ट्रीब् कॉन्ट्रीब्युशन केले जाते? नंबर पाच, या योजनेचे कोणकोणते लाभ आहेत? अशी संपूर्ण व सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मंडळी, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, भारतामध्ये अनेक राज्याने कामगार कल्याण निधी कायदा लागू केला आहे, जो राज्यात काम करणाऱ्या कर्मचारी आणि मजुरांसाठी लाभ, सुविधा आणि सामाजिक योजना प्रदान करतो. तसेच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र कामगार कल्याण निधी म्हणजेच फंड याची स्थापना करण्यासाठी आणि महाराष्ट्रातील आस्थापना किंवा कारखान्यामध्ये कार्यरत कामगारांना कल्याणकारी योजनेचा लाभ देण्यासाठी कामगार कल्याणकारी अधिनियम एकोणीसशे त्रेपन्न हा कायदा लागू केला आहे. मंडळी, आता आपण बघूया महाराष्ट्र लेबर वेल्फेअर फंड म्हणजे काय. मंडळी, या कायद्यानुसार महाराष्ट्रामधील कर्मचारी व कामगारांच्या कल्याणासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांना किंवा योजनांना निधी देण्यासाठी म्हणजेच फायनान्स पुरवण्यासाठी महाराष्ट्र कामगार कल्याण निधीची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमार्फत महाराष्ट्रामधील कामगारांना विविध कल्याणकारी योजनेचा लाभ हा दिला जातो. मंडळी, कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक आणि सामाजिक सहाय्यता प्रदान करणे हा महाराष्ट्र लेबर वेल्फेअर फंडाचा प्राथमिक उद्दिष्ट आहे. मंडळी, या वेल्फेअर बोर्ड बोर्डामध्ये नियुक्ता आणि कर्मचाऱ्यांनी केलेल्या योगदानाद्वारे निधीला पैसा प्राप्त होणारा प्राथमिक स्रोत आहे. मंडळी, महाराष्ट्र कामगार कल्याण निधी कायद्याअंतर्गत समाविष्ट असलेल्या सर्व एम्प्लॉय आणि एम्प्लॉयर यांना हाफ इयरली कॉन्ट्रीब्युशन करावे लागते. एम्प्लॉयर एम्प्लॉईच्या म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या पगारीमधून या निधीसाठी ठराविक रक्कम वजा करतो.
मंडळी, आता आपण बघूया महाराष्ट्र लेबर वेल्फेअर फंडामध्ये जॉईन होण्यासाठी कोणत्या अटी व पात्रता आवश्यक आहेत. मंडळी, खालील आस्थापनामधील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना या योजनेचा लाभ घेता येतो. नंबर एक, a factory established under the Factories Act nineteen forty eight. Number दोन, a tramway, motor omnibus services or motor transport undertaking under the Motor Transport Transport Employee Act nineteen sixty one. Number तीन, an establishment under the Bombay Shop and Establishment Act nineteen forty eight या आस्थापनामधील काम करणारे कर्मचारी व कामगार या योजनामध्ये पात्र होतात. तसेच मंडळी, या आस्थापनामध्ये पाच किंवा त्यापेक्षा अधिक कामगार काम करत असतात तेव्हा अशा आस्थापनांना किंवा दुकानांना किंवा इतर कंपन्यांना हा Maharashtra labour welfare board nineteen fifty थ्रीचा कायदा लागू होतो. तसेच ज्या कुशल व अकुशल म्हणजे स्किल्ड आणि अनस्किल्ड कामगारांची सॅलरी ही तीन हजार महिना व त्यापेक्षा जास्त असते, अशा कर्मचारी किंवा कामगार या योजनेसाठी पात्र होऊ शकतात. आणि तसेच मंडळी, जे कर्मचारी व्यवस्थापक म्हणजेच मॅनेजर म्हणून काम करतात अशा कर्मचाऱ्यांना ही योजना लागू होत नाही. मंडळी, आता आपण बघूया वेलफेअर फंडाचे नियम काय आहेत. मंडळी, महाराष्ट्र कामगार कल्याण निधी नियम एकोणीसशे त्रेपन्न निधी आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या कामकाजाची तरतूद करते. मंडळी, विविध आस्थापनामध्ये काम करणारे कर्मचारी तसेच कामगारांसाठी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ विविध कल्याणकारी उपक्रम आणि योजना राबवते. मंडळी, या निधीमध्ये योगदान देणारे कर्मचारी कामगार या निधीमधून महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत राबविल्या जाणाऱ्या आणि चालवल्या जाणाऱ्या विविध योजनांसाठी अर्ज करून त्याचा लाभ घेऊ शकतात. मंडळी, आता आपण बघूया या वेलफेअर फंडामध्ये कशा प्रकारे कॉन्ट्रीब्युशन केले जाते. मंडळी, कोणत्याही कामगारांना तसेच कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र वेलफेअर बोर्डामध्ये <clears throat> कॉन्ट्रीब्युशन करण्यासाठी सर्वात प्रथम आस्थापनाच्या मालकाला या बोर्डामध्ये स्वतःच्या आस्थापनाची नोंदणी करावी लागते. त्यानंतरच कामगार किंवा कर्मचारी या बोर्डामध्ये कॉन्ट्रीब्युशन करू शकतात. जर कामगाराकडे लीन नंबर नसेल तर या कामगारांना किंवा कर्मचाऱ्यांना मंडळाच्या योजनेचा लाभ घेता येत नाही आणि हा लीन नंबर एम्प्लॉयरने नोंदणी केल्यानंतरच त्या त्या कामगारांना दिला जातो. मंडळी, कायद्याअंतर्गत समाविष्ट असलेल्या सर्व एम्प्लॉयर्स आणि एम्प्लॉईजला महाराष्ट्र कामगार कल्याण निधीमध्ये सामायिक सामायिक म्हणजेच हाफ इयरली कॉन्ट्रीब्युशन देणे आवश्यक आहे. मंडळी, कॉन्ट्रीब्युशन देण्याची तारीख ही वर्षाच्या तीस जून आणि एकतीस डिसेंबरपर्यंत असते. तसेच मंडळी, आस्थापनाच्या मालकांना किंवा इतर कंपनीच्या एम्प्लॉईजला दरवर्षी पंधरा जुलै आणि पंधरा जानेवारी किंवा त्यापूर्वी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाकडे कॉन्ट्रीब्युशनचे रिटर्न फाईल हे करावे लागतात. तर मंडळी, दिलेल्या टेबलवर तुम्ही पाहू शकता की कर्मचाऱ्यांचे बारा रुपये कॉन्ट्रीब्युशन आणि एम्प्लॉयरचे चोवीस रुपये कॉन्ट्रीब्युशन असे मिळून सामायिक चोवीस आणि अठ्ठेचाळीस रुपये एवढे कॉन्ट्रीब्युशन करावे लागते. परंतु मंडळी, दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीसपासून या कॉन्ट्रीब्युशनमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. थोडक्यात काय तर कॉन्ट्रीब्युशनचे रेट्स हे वाढवण्यात आलेले आहेत. दिलेल्या टेबलवर तुम्ही बघू शकता की नवीन सामायिक कॉन्ट्रीब्युशनची रक्कम यामध्ये कर्मचाऱ्यांना पंचवीस रुपये कॉन्ट्रीब्युशन करायचे आहे तर एम्प्लॉयर्सला पंच्याहत्तर रुपये, असे दोघांचे मिळून शंभर रुपये हाफ इयरली कॉन्ट्रीब्युशन करायचे आहे. तर मंडळी, आता आपण बघूया या योजनेचे कोणकोणते बेनिफिट्स मिळणार आहेत. मंडळी, या योजनेचे लाभ पाहण्यासाठी तुम्ही सर्वात प्रथम महाराष्ट्र लेबर वेलफेअर वेबसाईटवरती येऊन चेक करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रोग्रामचे ऑप ऑप्शन दिसेल. इथे तुम्ही पाहू शकता की मंडळाकडून विविध प्रकारचे उपक्रम हे कर्मचारी व कामगारांच्या कुटुंबासाठी राबविले जातात. तसेच तुम्ही डाउनलोड या ऑप्शनमध्ये जाऊन विविध एज्युकेशन स्कॉलरशिप या योजनेचा लाभसुद्धा घेऊ शकता. मंडळी, महाराष्ट्र लेबर वेलफेअर बोर्डातर्फे जवळपास सत्तावीस ते तीस योजना ह्या कामगारांच्या कुटुंबासाठी व कल्याणासाठी राबविल्या जातात. तर मंडळी, ही होती महाराष्ट्र वेलफेअर फंडाबद्दल किंवा बोर्डाबद्दल माहिती. जर मंडळी तुम्ही आस्थापना मालक किंवा एम्प्लॉयर असाल आणि तुम्हाला तुमच्या कर्मचाऱ्यांना किंवा कामगारांना या बोर्डामधून कल्याणकारी योजनेचा लाभ द्यायचा आहे तर तुम्ही येथे रजिस्ट्रेशन करून हाफ इयरली कॉन्ट्रीब्युशन देणे आणि रिटर्न्स फाईल करणे बंधनकारक आहे. मंडळी, जर तुम्हाला महाराष्ट्र लेबर वेलफेअर बोर्डाचे रजिस्ट्रेशन, रिटर्न्स फायलिंग आणि तसेच कंप्लायन्सेस करण्यासाठी तुम्ही आम्हाला खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. मंडळी, आम्ही तुम्हाला I S O certified service provide करतो, जेणेकरून आम्ही तुम्हाला fast and trusted, market based, low cost, hassle free अशी सर्व्हिस प्रामाणिकपणे प्रोव्हाइड करतो. ही सेवा घेण्यासाठी लगेचच तुम्ही आम्हाला संपर्क करा. मंडळी, ही होती महाराष्ट्र वेलफेअर बोर्डाबद्दल संपूर्ण व सविस्तर माहिती. माहितीबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.